दोन दिवसापासून अंगणवाडी कर्मचारी आंदोलनात आहे आझाद मैदान, पण कुठल्या प्रकार तोडगा झाला नाही. आता संतप्त झाले आहे कर्मचारी. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
सर, आम्ही इथं दोन दिवस बसलो सर, आम्हाला इथं पाणी नाही, टॉयलेट बाथरूम मध्ये पाणी बंद केले, आता रस्ता बंद केलाय, आम्हाला खायला नाही. पे आमची महिला एक इथं तिच्या जीवानिशी गेली आणि तीन चार महिला आम्ही नेऊन ऍडमिट केल्या, तरी पण ह्या सरकारला आमची जाग येत नाहीये. हा, आम्ही नेमकं करावं काय? पण आम्हाला वेतन श्रेणी दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, आझाद मैदान सोडणार नाही. आणि आमची टॉयलेट बाथरूमची पण सोय नाही, त्याच्यात पाणी पण नाही. हा, पाणी
नेमकं तुम्हाला काय झालं आणि का- काही सरकारकडून काही उपाययोजना झाली का?
नाही नाही, काहीच नाही.
माझा मोबाईल बंद आहे सर. माझा मुलगा बीमार आहे म्हणते घरी. माझा मुलगा बीमार आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही आहे आणि पैसे पण नाही, ख- संपले माझ्या जवळचे तीन दिवसापासून.
तुम्ही कुठून आलेले आहे आणि अमरावतीहून आले आहे? काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबत याच्यासोबत चर्चा झाली, पण ते निष्फळ ठरली. आता नेमकी तुमची आणखीन काय मागणी आहे वेगळी?
आमची त्याच मागणी आणि
वेतन श्रेणी दिलीच पाहिजे, एवढीच मेन मागणी आमची. वेतन श्रेणी आणि पेन्शन.
खूप मागतो. आमच्याकडे राम मंदिरासाठी करोडो रुपये, पण आज एवढ्या महिला उपाशी आहे, त्यांच्यासाठी आपल्याकडे सरकारकडे पाणी सुद्धा द्यायला नाहीये.
करोडो रुपये आहेत मेट्रोसाठी, मेट्रोसाठी करोडो रुपये आहेत.
मग त्या सावित्रीच्या लेकीने उपाशी मरायचं काय?
नाश्त्यासाठी आता म- काहींना उपवास येतं, मग काहीतरी खायसाठी आता त्याला त्यांनी दरवाजा बंद केला पोलिसांनी. मग मी मला खायला द्या, आम्हाला पाणी द्या, आम्ही थांबतो नाही ते जोपर्यंत सरकारचा निकाल येत नाही तोपर्यंत राहतो, पण खायला नको का महिलांना?
यांचं फक्त राम मंदिर, राम मंदिर, राम मंदिर तेच चालू आहे.
गेल्या दोन दिवसापासून हे कर्मचारी उपोष उपोषणाला बसले, आपण सरकार पण कुठली सोय करत नाही असा त्यांचा उद्रेक आहे आणि आम्हाला बाहेर सुद्धा सोडत नाही अशी त्यांची तक्रार आहे. कॅमेरा पर्सन दीपक सोबत मी आवेश तांदळे, Saam TV, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.